आज आपण आहोत कर्नाटक राज्यातील एका ऐतिहासिक गावामध्ये, ज्याचा थेट संबंध लागतो ते चालुक्य, पल्लव, राष्ट्रकूट आणि कदंब या राजवंशाशी, ज्यांच्या पाऊलखुणा आजही आपल्याला येथील दगड, माती यांमध्ये पाहायला मिळतात. एकेकाळी दक्षिण भारतात वैभवाच्या शिखरावर असलेले चालुक्य राजांची बदामी ही राजधानी होती. पौराणिक संदर्भ असलेली बदामी जैन, बौद्ध व हिंदू संस्कृतीचा त्रिवेणी संगम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही लेणी भारतीय रॉककट आर्किटेक्चरची, विशेषतः बदामी चालुक्य स्थापत्यकलेची आणि सहाव्या शतकातील सर्वात जुनी उदाहरणे आहेत. येथील रॉककट केव्ज आणि अगस्त्य तलावाच्या सभोवताली असणारी रॉककट स्ट्रक्चरल मंदिरे प्रसिद्ध आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येथील रॉककट ज्या केव्ज आहेत त्या एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग जाऊया आणि उलगडून पाहूया भारतीय प्राचीन इतिहासाची काही पाने आणि एक्सप्लोअर करूया बदामी.
Vehicle bull Nandi. Then this is skeleton. So the skeleton is very interesting story behind this.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण आलोय कर्नाटक राज्यातील बागलकोट जिल्ह्यातील बदामी येथे आणि बदामी हे फेमस आहे येथील रॉककट स्ट्रक्चर आणि अगस्त्य तलावाच्या जे आसपास जी मंदिर आहेत ही एक इंडियातील हेरिटेज साईट म्हणून ओळखली जाते आणि आपण ही आज एक्सप्लोअर करणार आहोत. याशिवाय जी चालुक्य राजवट होती त्याच्या पाचव्या त्या सातव्या शतकाच्या दरम्यान चालुक्य राजवटीची राजधानी बदामी होती आणि या बदामी अतिशय सुंदर असे येथे रॉककट स्ट्रक्चर आहेत, मंदिर आहेत, आपण ती एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून आपण जाणून घेऊ बदामी येथील इतिहास आणि या मंदिरांचे जे काही महत्त्व आहे आणि कोणती कोणती इथे ठिकाणी बघण्यासारखी आहेत ते आपण हे सर्व या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर चला जाऊया आणि एक्सप्लोअर करूया बदामी. तर आपल्या प्रवासाची सुरुवात झाली ते काल रात्री आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथील कल्याण या स्थानकावरून आपण जवळपास दहा वीसच्या दरम्यान काल रात्री गाडी पकडली आणि आज नऊ नऊ या टाईमचे इथे लोकलचं टायमिंग होतं बदामी या ठिकाणी, परंतु ट्रेन थोड्या उशिरा झाल्याकारणाने आपण जवळपास सव्वा दहाच्या आसपास इथे पोहोचलो आहे आणि आता इथून आपल्याला ऑटो करून आपण जे बदामीचे जे मंदिर आहे तिथे जाणार आहोत. जो बदामी रेल्वे स्टेशन आहे तिथून आपल्याला ऑटो मिळाले. दादा तुमचं नाव काय? रफीक. रफीक. तुम्हाला त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना.
सकाळी दहा ते साडेदहाच्या दरम्यान आपण बदामी या रेल्वे स्थानकावर उतरलो आणि येथील लोकलची ऑटो रिक्षा हायर करून
या ठिकाणी असणाऱ्या मार्केटमध्ये आपण निहारीसाठी थांबलो.
मग काय, आपण साऊथ इंडियामध्ये येतो तर येथील साऊथ इंडियन फूडचा तर आनंद घेतलाच पाहिजे. पेटपूजा करून आपण सुरू केला आपला पुढचा प्रवास.
आपल्या बरोबर आहेत राहुल विशे. राहुल विशेचा पण यूट्यूब चॅनल आहे, मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही तो चॅनल सबस्क्राईब करू शकता. अतिशय चांगला असं तो समालोचन करतो, चांगले व्हिडिओ असतात त्याचे. मनोज तेटे आहे, थोडा शाय आहे मनोज तेटे, पण त्याला आम्ही जरा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो. तर ही आपली स्कूलची गँग आहे, आम्ही तिघेच जण आलोय, बाकी जणांना खूप मस्का मारला पण कोणी आलं नाही.
तर फायनली बदामी स्टेशनपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या रॉकट केव्ज आहेत तिथे येऊन पोहोचलोय आणि इथे एंट्रीसाठी ट्वेंटी फाय रुपीजचे पर पर्सन चार्जेस आहेत, आपल्याला ते रिसिप्ट देतात.
आपण या
याशिवाय आपल्याकडे गोप्रो आहे, त्याचे देखील ट्वेंटी फाय रुपीज चार्जेस आहेत. तर जाऊया आणि रॉकट जे केव्ज आहेत त्या बघूया कशा आहेत आणि कशी त्यांची. आता ये तिकीट किधर के लिए, मतलब यही के लिए खाली क्या?
ये केव्स का सर है, उधर टेम्पल है, म्यूजियम का पाँच रुपये टिकट अलग से।
हाँ हाँ ओके, वो कहाँ पे है म्युझियम? ओके, और इधर से उधर जाने के लिए किधर से है रास्ता?
म्युझियम।
इधर से ना, ओके ठीक, thank you.
बदामी येथील जेव्हा आपण या रॉककट केव्ज जवळ येऊन पोहोचतो तेव्हा असं वाटतं की जणू काही आपण पाचव्या ते सातव्या शतकादरम्यान चालुक्यांच्या राजवटीत टाईम मशीनने येऊन पोचलोय की काय असं वाटतं, कारण की एवढं येथील काम रेखीव आणि आखीव आहे आणि अजूनही आपल्याला जसंच्या तसं पाहायला मिळतं. लेणी क्रमांक एक, शैवलेणी. दारातच उजव्या हाताला शिवाची तांडव करणारी भव्य प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. एकूण अठरा हात असलेल्या आणि भरतनाट्यम प्रकारातील अनेक मुद्रा यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये ध्वजास्त मुद्रा, मुष्टी मुद्रा, वर्ध मुद्रा अशा एकूण एक्क्याऐंशी प्रकाराच्या मुद्रा या एकाच मूर्तीमध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. बाजूलाच असलेले गणपती आणि शंकराचे गण देखील नाचताना या मूर्तीमध्ये दाखवले गेलेले आहेत. थोडं पुढं गेल्यानंतर दुसरे शिल्प आहे ते महिषासूर मर्दिनीचे. बाजूलाच मोरावर बसलेली कार्तिकेयांची मूर्ती आहे. महिषासूर मर्दिनीच्या या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे एरवी उजवीकडे महिषाचं तोंड असणाऱ्या या मूर्तीमध्ये महिषाचं तोंड आपल्याला डावीकडे असल्याचं पाहायला मिळतं. थोडं बाजूला आपल्याला वातापी गणपतीचं शिल्प पाहायला मिळतं आणि बदामीचं पूर्वीचं नाव हे वातापी असंही होतं. याच लेणीमध्ये आपल्याला अर्धनारीश्वराचे सुंदर शिल्प पाहायला मिळते. याशिवाय हरिहराची अतिशय सुंदर कलाकृती आपल्याला या ठिकाणी दिसते. शैव आणि वैष्णव या पंथांतील उपासकांमध्ये कायम भांडणे होत असतात, म्हणून त्यांना समजून सांगण्यासाठी शिव आणि विष्णू या दोन देवता वेगळ्या नसून एकच आहेत ही संकल्पना मांडण्यासाठी हरिहराची मूर्ती बनवण्यात आली आहे.
या लेणीचा आतील सभामंडप भव्य असा आहे आणि समोरच नंदीची आपल्याला भव्य मूर्ती पाहायला मिळते. आतमध्ये गेल्यानंतर शंकराचं शिवलिंग देखील या ठिकाणी आहे.
At the moment Parvati become very angry, she took from this body blood and the half belongs to Lord Shiva. Then Parvati assistant, she holding her hand one makeup box, just makeup lady, no big meaning. Then have a look, this is Shiva vehicle, bull Nandi. Then this is skeleton. So the skeleton is very interesting story behind this sculpture. Calmly I will explain the story. You know the, uh, you heard the name in India, so many monks. Uh, you heard the name Vishwamitra, uh, Bhagiratha, like he was a Bhrunga sadhu. The Bhrunga have a philosophy, only he pray for Lord Shiva. He never worshipping Parvati, any god and goddess. So one day this monk went in Kailas mountain worshipping to Lord Shiva. That time Shiva and Parvati both there. He pray for only Shiva. He makes some holy rounds for Shiva. At the moment Parvati become very angry, she took from this body blood and flesh. That's why it looks like a skeleton. Monk become one incarnation like a bumblebee. He become a bumblebee through the Shiva navel part. It means the center of the body, he make a road up to the back. Around Shiva he make holy rounds. Only he pray for Shiva, then he get out. So later Parvati got idea, okay, his philosophy, he pray for only Shiva. So this story behind this sculpture is a book of Shiva Purana. Name of the lesson, Ardhanarishwara. That's it.
मैं वापस में इस तरफ से मैं छुपा दिया मैडम। एक्चुअली यहाँ से ना हाथी, एलिफेंट, एलिफेंट हाथी का सूंड, सूंड, कान, पेट, पूंछ, लेग सर.
या लेणीच्या बाहेर दोन शैव द्वारपालांची शिल्प आहेत. याच लेणीमध्ये आपल्याला एक सुंदर शिल्प प्रकार दिसतो, तो म्हणजे शिल्पशीष. हत्ती आणि बैल यांचे शिल्प. या दोन प्राण्यांचे धडे वेगळे आहेत, पण त्यांची तोंडे मात्र एकच कोरली गेलेली आहेत. अतिशय खुबीने साकारण्यात आलेले हे शिल्पशीष म्हणजेच या लेणीचे वैशिष्ट्य आहे. आपल्या पहिल्या लेणीपासून वरच्या बाजूला गेल्यानंतर दुसरी लेणी लागते. लेणी क्रमांक दोन, वैष्णव लेणी. दुसरी लेणी ही वैष्णव लेणी आहे, ज्यामध्ये विष्णूची विविध रूपे कोरली गेलेली आहेत. लेणीमध्ये प्रवेश केल्यानंतर छतावर आपल्याला विष्णूच्या पहिल्या अवताराचे प्रगल्भता मांडलेली एक शिल्प दिसून येते. यामध्ये जे चक्र आहे त्याला माशाच्या रूपातील सोळा आरे आहेत आणि मध्ये कमळाचं फुल असून, कारण की मत्स्य हा विष्णूचा पहिला अवतार होता आणि चक्र हे त्याचे आयुध होतं.
लेणीमध्ये प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला विष्णूच्या नृवराह अवतारातील मूर्ती देखील पाहायला मिळते. हिरण्याक्ष नावाच्या राक्षसाने पृथ्वीला रसातळात नेऊन ठेवली होती, म्हणून विष्णूने वराहाचे रूप घेऊन त्या राक्षसाचा वध केला आणि पृथ्वीला वर आणले. वराहाने दोन सुळक्यांवर भूदेवीला उचलून वर आणले होते. असे सुंदर चित्रण या शिल्पामध्ये केले गेलेलं आहे. चालुक्य राजवट आणि विजयनगरचे राजवट हे विष्णूच्या वराह अवताराची पूजा करत असत, म्हणून विष्णूचे हे जे शिल्प आहे तेच त्यांचं राजचिन्ह म्हणून होतं. याच लेणीमध्ये आपल्याला विष्णूचा तिसरा अवतार म्हणजेच वामन अवताराचे शिल्प देखील कोरले गेलेले आहे. वामन अवताराच्या प्रसंगाचे चित्रण आपल्याला या शिल्पामध्ये दिसून येतं. कशा प्रकारे विष्णू बळीराजाला त्याच्या डोक्यावरती पाय ठेवून पातालात पाठवतो आणि नंतर त्याच्याच भक्तीने जेव्हा विष्णू प्रसन्न होतात तेव्हा त्याला पातालाचे अधिपत्व देतात आणि स्वतः द्वारपालाच्या भूमिकेत ते रक्षण करत राहतात.
जी रॉकट केव्ज आहेत तिथे आहोत आपण आणि खाली दोन केव्ज आहेत. याशिवाय इकडे मागे जो अगस्त्य तलाव मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलंय तो अगस्त्य तलाव आहे आणि याच्याच चारी बाजूला हे छोटे छोटे मंदिर आहेत आणि तिकडे तो फोर्ट आहे. तर आपण तिकडे देखील जाणार आहोत. पहिले आपण वरती जाणार आहोत. अजून ज्या केव्ज आहेत त्या वरती आहेत, अजून आपण तिकडे जाऊन त्या एक्सप्लोअर करणार आहोत.
दोन केव्ज बघून आल्यानंतर वरच्या साईडला गेल्यानंतर आपल्याला एक निसर्गनिर्मित भली अशी मोठी केव्ज पाहायला मिळते आणि बाकीच्या ज्या केव्ज आहेत त्या मानवनिर्मित आहेत, पण ही जी केव आहे ती निसर्गाच्या ऋतुचक्रांमुळे ही कदाचित निर्माण झाली असेल असं सांगण्यात येतं. बदामीमधील जे डोंगर आहेत किंवा येथील जे दगड आहेत त्यांचा कलर हा बदामांसारखा आहे, म्हणजेच बदामी कलरचे तुम्हाला या ठिकाणी दगड किंवा डोंगर पाहायला मिळतील. म्हणूनच कदाचित बदामीला बदामी हे नाव याच रंगावरून पडलं असावं, कारण की पूर्वी हे बदामीचं नाव वातापी असं होतं. निसर्गनिर्मित केव्ज बघून थोडं वर गेल्यानंतर आपल्याला या डोंगरावरती जाणारा रस्ता आहे, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने हा रस्ता बंद केलेला आहे. अगस्त्य तलाव आणि येथील जे आसपासचा जो परिसर आहे त्याचे नजारे बघत आम्ही पुढे चाललो होते तिसऱ्या लेणीच्या दिशेने. मस्त पायऱ्यांची अशी वाट तयार केलेली आहे आणि आपण वर गेल्यानंतर थेट येऊन पोहोचतो ते तिसऱ्या लेणीच्या जवळ. लेणी क्रमांक तीन ही लेणी ही विष्णूला समर्पित आहे आणि या समूहातील ही सर्वात मोठी लेणी आहे. या गुफेतील त्रिविक्रम, अनंतनारायण, वासुदेव, वराह, हरिहर आणि नरसिंहाच्या विशाल मूर्ती तसेच राक्षसांच्याही मूर्तींचा समावेश या लेणींमध्ये आहे.
सहाव्या शतकातील संस्कृती, सौंदर्य प्रसाधने आणि कपड्यांचे दृष्टिकोन या गोष्टी गुहेतील शिल्पकलेतून दिसून येतात. येथे फ्रेस्को पेंटिंगही दिसून येते, मात्र ही चित्रे थोडी फिकट झालेली आहेत, परंतु त्या काळी असलेल्या चित्रकलेचा नमुना आजही या ठिकाणी पाहायला मिळतो. या लेणीच्या दरवाजापाशी अष्टभुज विष्णूंची प्रतिमा दिसते. या प्रतिमेला वैष्णव द्वारपाल असेही म्हणतात, परंतु या शिल्पातला एकूण आठ हात आहेत, त्यामुळे हा द्वारपाल नसून खुद्द विष्णू भगवानच आहे असं अधोरेखित होते. अनेक स्तंभांच्या खांबांवर, खांबांच्या चौकटीत स्त्री व पुरुष यांची प्रेम मिथुन शिल्पे आहेत. शिलालेखावरून ही गुफा पौर्णिमेच्या दिवशी एक नोव्हेंबर पाचशे अठ्ठ्याहत्तर रोजी पूर्ण झाल्याचं दिसून येते. याशिवाय या लेणीमध्ये छतावरती कुबेराचे शिल्प कोरलेले आहे. ही लेणी जी आहे ती पूर्वी रंगवलेली असावी असं वाटतं, कारण या लेणीमधील खडक हा आधीच्या दोन लेण्यांपेक्षा वेगळा आहे आणि इथे रंगसंगतीचे विविध आभास आपल्याला जाणवतात. या लेणीमध्ये नरसिंहाचे भव्य असे शिल्प आहे. नरसिंह म्हटला की आपल्याला कोथळा बाहेर काढणारा आणि हिरण्यकश्यपाचा वध करणारा असा नरसिंह दिसतो, परंतु या ठिकाणी गदेला टेकून उभी असणारी स्मितहास्य करणारी नरसिंहाची दुर्मिळ अशी मूर्ती पाहायला मिळते. याशिवाय या लेणीमध्ये हरिहर आणि त्रिविक्रमाच्याही प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात. याच लेणीमध्ये आपल्याला अनंत विष्णूंची मूर्ती पाहायला मिळते. शेषनागाच्या वेटोळ्यावर ललितासनात विष्णू बसलेले आहेत आणि त्याच नागाने त्यांच्या मस्तकावरही फणा धरलेला आहे, अशी प्रतिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
लेणी क्रमांक चार, जैन लेणी. चालुक्य राजे हे सर्व धर्मियांना समान भाव देणारे होते. त्यामुळेच पहिला राजा पुलकेशी याचा राजकवी कीर्ती हा जैन होता. त्यामुळे चालुक्यांनी ही लेणी खोदली असावी असं यात नोंदवले जाते. या लेणीच्या मुख्य भागामध्ये जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकार श्री भगवान महावीरांची मूर्ती स्थापन केलेली आहे. सर्व भिंती आणि त्यांचे आतील खांब यांमध्ये एकूण चोवीस जैन तीर्थकारांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. याशिवाय यक्ष, पद्मावती यांच्या मूर्ती देखील आहेत. तर अशा प्रकारे जर लेणी शिल्प तुम्ही बघायला जाताय तर त्याच्या मागचा इतिहास देखील आपण पहिले वाचून गेला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या लेण्यांमधील भाव आणि त्यांमध्ये काय संदेश सांगितला जातोय ते समजून येते. तर बदामी सिरीजच्या या पहिल्या ब्लॉगमध्ये आपण या केव्ज एक्सप्लोअर केलेल्या आहेत. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण अगस्त्य तलाव आणि त्याच्या सभोवताली असणारे भूतनाथ मंदिर आणि इतर मंदिरे एक्सप्लोअर करणार आहोत. याशिवाय बदामी फोर्ट आणि तेथील जे संग्रहालय आहे ते बघणार आहोत. तर पुढचे व्हिडिओ देखील आपले नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.